श्री स्वामी समर्थ. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये मी रुद्राक्षाबद्दल माहिती देईन. तर आजचा हा व्हिडिओ आपला रुद्राक्षावरच आहे. तर रुद्राक्ष म्हणजे काय? तर रुद्राक्षाला शिवाचा डोळा असे म्हटले जाते, कारण रुद्र म्हणजे शिव आणि क्ष म्हणजे डोळा, म्हणजे शिवाचा डोळा असा त्याचा उल्लेख केला जातो. शिवलीला अमृत या पुस्तकामधील 11वा अध्याय हा पूर्णतः रुद्राक्षावरच आहे. तसेच गुरुचरित्रामध्ये सुद्धा रुद्राक्षाबद्दल माहिती दिलेली आहे. रुद्राक्षाचे खूप महत्त्व आहे आणि अशा बऱ्याच पुस्तकांमध्ये रुद्राक्षाबद्दल भरपूर अशी माहिती दिलेली आहे. ज्यांना रुद्राक्ष धारण करायचे आहे त्यांना त्यांचे महत्त्व आणि फायदे माहीत असणे खूप गरजेचे आहे. शिवमहापुराणामध्ये त्याचा उल्लेखसुद्धा केलेला आहे. एकदा देवी पार्वतीने रुद्राक्षाचे नक्की काय महत्त्व आहे असे शिवांना विचारले असता भगवान शिवांनी त्यांना रुद्राक्षाचे रहस्य सांगितले. रुद्राक्षाचा आकार हा खूपच महत्त्वाचा असतो. पुराणात असे म्हणतात की आवळा आकाराचा जो रुद्राक्ष आहे तो खूपच महत्त्वाचा मानला जातो किंवा महत्त्वाचा असतो असे सांगण्यात आलेले आहे. तसेच हरभरा आकाराचा रुद्राक्ष हा सर्वात लहान <clears throat> रुद्राक्ष आहे. नक्की रुद्राक्ष कसा असावा? रुद्राक्ष धारण करण्याविषयी शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की जो रुद्राक्ष धारण करतो त्याच्या भोवतालची नकारात्मक ऊर्जा पूर्णतः नष्ट होते. रुद्राक्ष कधीही परिधान करताना तो तुटलेला नसावा किंवा किड्यांसारखा नसावा. जो रुद्राक्ष कमकुवत व निरोगी नसेल असा रुद्राक्ष धारण करूच नये. ज्या रुद्राक्षामध्ये धागा ओवता येईल असा रुद्राक्ष धारण करावा असे शिवपुराणामध्ये सांगण्यात आले आहे. तसेच रुद्राक्ष धारण करताना काही नियमसुद्धा पाळावे लागत असतात. शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीने काही नियम हे पाळावेच लागतात. रुद्राक्ष धारण केले असेल तर सर्व सौख्य प्राप्त झाले असे नाही. तर रुद्राक्ष धारण केल्यानंतर मांस, मद्य, लसूण, कांदा हे पूर्णतः वर्ज्य केले पाहिजेत. त्यांनी ते खाऊ नयेत. त्यांनी नियमित रुद्राक्षाच्या माळेने शिवमंत्र ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवाचे ध्यान केले पाहिजे. तसेच रुद्राक्ष माळ धारण करण्यापूर्वी पंचामृत, पंचगव्य यांनी त्या माळेला अभिषेक करून ती माळ स्वच्छ करून घ्यावी आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करून त्यानंतरच ती माळ धारण करावी. तसेच जी माळ आपण धारण केलेली आहे त्याच माळेने जप करू नये किंवा आपण ज्या माळेने जप करतो तीच माळ गळ्यामध्ये घालू नये किंवा धारण करू नये. तसेच आठमुखी रुद्राक्षास अष्टमुखी भैरवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर ह्या अष्टमुखी रुद्राक्ष हा रुद्राक्षामुळे अकाली मृत्यूपासून संरक्षण केले जाते आणि त्या व्यक्तीला शिवलोकांमध्ये स्थान दिले जाते. तसेच हे एकमुखी रुद्राक्षांपासून 14मुखी रुद्राक्षांपर्यंत रुद्राक्ष मिळतात व प्रत्येक रुद्राक्षाचे वेगवेगळे असे महत्त्व आहे. त्यापैकी एकमुखी रुद्राक्ष हे फळ अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. पंचमुखी रुद्राक्ष हे आपल्याला सर्वत्र प्राप्त होते. 14मुखी रुद्राक्ष हे रुद्राक्ष दुर्मिळ मानले जाते, दुर्मिळ आहे. तसेच 6 व 7मुखी रुद्राक्ष हे गौरीशंकर रुद्राक्ष म्हणून ओळखले जातात. जे रुद्राक्ष धारण करतात त्यांचे दर्शन जरी आपल्याला झाले तरीही देव त्यांना तारतो असे शिवलीला अमृतामध्ये सांगण्यात आले आहे. अशा प्रकारे तुम्ही रुद्राक्ष धारण करताना नियमांचे पालन करून जर रुद्राक्ष धारण केले तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे मिळतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. धन्यवाद.